बुधवारी सकाळी आठच्या सुमारास हिंजवडीतील फेज वनच्या जवळ धावत्या बसला आग लागली आणि यामध्ये चार कामगारांचा जळून आणि होरपळून मृत्यू झाला. या घटनेनंतर अवघ्या महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त झाली, परंतु हीच घटना घातपात असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. नमस्कार, मी आहे कृष्णा पांचाळ आणि आपण पाहताय Mumbai Tak. बुधवारी सकाळी आठच्या सुमारास फेज वनच्या जवळच धावत्या बसने आ-, पेट घेतला. या घटनेनंतर अवघ्या काहीच मिनिटांमध्ये ही बातमी अवघ्या महाराष्ट्रात पसरली. घटनेमध्ये चार कामगारांचा होरपळून मृत्यू झाला. आधी हा अपघात असल्याचं बोललं जात होतं. पोलिसांकडून देखील शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं सांगितलं जात होतं, परंतु पोलिसांनी त्यांची तपासाची चक्र फिरवली आणि हा घातपात असल्याचं समोर आलं. अगदी घटनास्थळी पोलीस उपायुक्त विशा-, विशाल गायकवाड, पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्यासह आर टी ओचे अधिकारी यांनी धाव घेतली आणि नेमकं जळालेल्या बसमध्ये नेमकं असं काय झालं की काही सेकंदामध्ये एवढी भीषण आग लागली याचा तपास सुरू झाला. आणि या तपासामध्ये आणि कामगारांच्या आणि जखमी असलेल्या जनार्दन हंबर्डीकरांच्या चौकशीमध्ये भलतंच काही समोर आलं. याच दरम्यान पोलिसांनी हा घातपात असल्याचं उघड झालं. खरं तर आरोपी जनार्दन हंबर्डीकर हा दोन हजार सहा पासून याच कंपनीमध्ये काम करतो आणि त्याचबरोबर या कंपनीमध्ये एकूण पंचेचाळीस कामगार काम करतात. ही कंपनी आधी पुण्यामध्ये कार्यरत होती, त्यानंतर या ठिकाणी आलेली आहे. मात्र हेच कामगार पुण्यातून हिंजवडीच्या दिशेनं प्रवास करत होते, त्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. मात्र जो आरोपी आहे हंबर्डीकर याला जे कामगार आहेत, काही कामगार त्याला त्रास देत होते आणि त्याचबरोबर दिवाळीमध्ये बोनस देखील मिळाला नव्हता. त्याचबरोबर अगदी पगाराबाबत काही गोष्टी ज्या आहेत त्या घडत होत्या, त्यामुळे त्याच्या मनात एक राग होता. बुधवारी म्हणजेच त्या एक दिवस अगोदर मंगळवारी एक योजना रचली आणि यामध्ये त्यानं अगदी याच कंपनीमध्ये स्वच्छतेसाठी वापरलं जाणारं जे केमिकल आहे ते घेऊन कट रचला. अगदी त्यानं ज्यावेळी पुण्यातून चौदा कामगार आणि त्याच्यासह पंधरा जण एकूण त्या टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये होते, ते प्रवास करत असताना अगदी हिंजवडीतील फेज वनमध्ये म्हणजे अगदी या कंपनीच्या पाचशे मीटरच्या आधी तो जो नियोजन आहे, जे कट आहे तो रचला होता, त्या पद्धतीनं तो रचत होता. आणि अगदी जवळ आल्यानंतर माचीसनं ज्या ठिकाणी काही चिंध्या कापडं जी आहेत ती गिअरच्या तिथं ठेवलेली होती, ते केमिकल त्यावरती टाकलं होतं आणि त्या केमिकलला त्यांनी आग लावली आणि त्यांना असं भासवलं की हा अपघात आहे आणि शॉर्ट सर्किटमुळं झालेला आहे. मात्र अगदी शंभर मीटर ही जी पेट्टी बस आहे ती पुढं पुढं जात होती. त्याच वेळेस जो आरोपी आहे जनार्दन हंबर्डीकर त्यानं बाहेर उडी घेतली आणि त्यानंतर एक एक जण उडी मारून बाहेर पडत होतं. काही जणांनी खिडकी तोडून स्वतःचा जीव वाचवला आहे, परंतु यामध्ये चार जण जे आहेत ते पाठीमागे बसलेले होते. अगदी त्यांना कळायच्या आत आणि धुरामुळे गुदमरून गेल्यामुळं त्यांचा जो बेहोश झाले, तिथं बेशुद्ध हरपली त्यांची, त्यामुळे त्यांना दरवाजा उघडणं अशक्यप्राय झालं. तो दरवाजा उघडला नाही आणि त्याच ठिकाणी त्यांचा अगदी होरपळून या आगीमध्ये मृत्यू झालेला आहे. आधी ही घटना अपघात वाटत होती, परंतु हिंजवडी पोलिसांनी अवघ्या काही तपास काही तासात जो तपास आहे तो केलेला आहे आणि हा अपघात नसून हा घातपात असल्याचं उघड झालेलं आहे. खरं तर जनार्दन हंबर्डीकर याचे कामगारांसोबत काही कामगारांसोबत वाद होते, तसेच पगाराबाबत देखील काही गोष्टी ज्या आहेत त्या समोर येत आहेत, परंतु मला दिवाळीमध्ये बोनस दिला नव्हता असं देखील पोलिसांच्या जबाबात त्यानं म्हटलं आहे, असं कबूल केलेलं आहे. त्यातूनच आम्ही जो घातपात आहे तो केल्याचं निष्पन्न झालेला आहे. परंतु हिंजवडीमध्ये ही I T hub आहे आणि या I T हबमध्ये अगदी रस्त्यावर असेल किंवा कंपनीमध्ये अनेक सी सी टी व्ही लागलेले आहेत आणि या सी सी टी व्हीमध्ये वेगवेगळ्या अँगलनी ही घटना जी आहे ती कैद झाली होती. याच दरम्यान पोलिसांच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की शॉर्ट सर्किट लागल्यानंतर अगदी काही वेळातच एवढी भीषण आग लागू शकत नाही आणि त्यांनी ज्या पद्धतीने तपास केला आणि त्यामध्ये हा घातपात असल्याचं उघड झालेलं आहे. सध्या जनार्दन हंबर्डीकर याच्यावरती हिंजवडी पोलीस ठाण्यात हत्येचा प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या त्याच्यावरती अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. खरं तर या घटनेमध्ये चार जणांचा हकनाक बळी गेलेला आहे, कारण जनार्दन हंबर्डीकर याला त्रास देणारे जे आहेत ती तीन व्यक्ती वेगळे आहेत, ते या घटनेत बचावलेले आहेत, परंतु इतर जे चार आहेत ज्या ज्यांचा हकनाक बळी गेला आहे, ज्यांनी जनार्दनला त्रास दिला नाही, ते मात्र त्यांचा मात्र या घटनेमध्ये जीव गेलेला आहे. एकूणच या घटनेमध्ये आतापर्यंत चार जणांचा जीव गेला असून सहा जण जे आहेत ते अतिदक्षता विभागात उपचार घेत आहेत आणि इतर जणांनी जे आहे ते आपला जीव वाचवत गाड्यामधून उड्या टाकल्या होत्या. परंतु एकूणच या घटनेमध्ये पाहिलं तर ज्या पद्धतीनं हा गुन्हा घडलेला आहे, घातपात नाही तर हा अपघात असल्याचं त्यानं दर्शवण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी अगदी तपास केला आणि त्यामधून हे सगळं निष्पन्न झालेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.